सापडला नाही म्हणजे झाले. प्रभू प्रभू म्हणत असताना कदाचित काय होणार आहे कुणाला माहीत. त्याचा परिणाम कुणाला भोगण्याची वेळ निर्माण झाली मला नक्की सांगता येत नाही.
कसं आहे, मी जर का असं केलं तर सर्वांना समजेल आणि म्हणून तिच्याप्रमाणेच वागायचं, गोड बोलायचे आणि फोन बोलायचे. माझ्यासारखी कुणी आहे? सात्विक, धार्मिक, परोपकारी, होय की नाही? आता बघते आहे की नाही मी सात्विक? अहो नलिनी,
अगं
होय होय,
एवढ्या परदेशात द्वारवंत काही आलं नाही.
काय झालं?
मी अगदी विचारात पडून गेले होते.
कसला विचार?
अगं आत्ताच आपला बाळ आला. बरं, हे 2 दिवस एवढ्यात म्हणे दानवाने कुणीतरी त्याला त्रास दिला.
काय आपला
त्याचा हल्ला करून घेण्यासाठी हे दोघे गेले.
गेले सुद्धा? अगं नलिनी, आपला बाळ सिद्धार्थ इथपर्यंत पोहोचला आणि हल्ला कुणीने केला नाही.
हो,
अगं पण तू सांगणार का? त्याच्या आवडीचं पुरणपोळीचं भोजन मी स्वतः बनवलंय आणि झाशी करंजी रसपुरी सुद्धा करून घेतली आणि तू काहीच मला कल्पना दिली नाही त्याची.
काय ग मालिनी, कशाची पोळी केली?
काय पुरणपोळी?
मग येते वेळी आणायची नाही.
मला वाटलं पंचारती वळून त्याचं स्वागत करेल आणि तदनंतर मी भरवेन.
गोड धोड म्हणून पुरणपोळी.
स्वतः साधे आईची माया काय, तुझा जरी मुलगा असला तरी मी सुद्धा त्याची आई.
काळजी काळजी करू नको, येणार तो.
आता केव्हा कधी येईल तेव्हा तोपर्यंत ती पोळी राहील. जाऊ द्या,
अगं प्रेमानं बनविलेली पोळी कधी शिळी होत नाही.
असू द्या.
बरं, आलीस ना परत ये. अलीकडे कुठं होतीस तू कालपासून तुझं काल आली होती?
आहे मी इथंच आहे, आहे इथंच आहे, पण मी आहे की नाही हे पाहायला तू जाग्यावर असतेस.
काल तर दिसत नाही आहे. अगं मी कुठे गेले?
तुझ्या भगिनीचं नाव विसरले मी. तुझी भगिनी आणि तू दोघी जणी फिरतच असता, तिकडे तिकडे सोहळे उत्साहात असतात की नाही?
काय आहे, उत्साहासाठी किंवा उत्सवासाठी माझी उपस्थिती सारखी प्रत्येकाला वाटते, म्हणून ते मला भेट देतात.
काय याचा मला आनंदच आहे. तुझं नाव लौकिक आहे, सर्वांसाठी तू आदरस्थानी आहेस आणि हा आदर्श
आणि तुझ्यासाठी काही कमी आहे?
तू निर्माण केलास तेव्हा तू कर्तृत्ववानच आहेस. माझा पूर्ण विश्वास आहे. तुझं नावलौकिक झालेलं मला खूप आवडेल, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. तू आहेस म्हणून मी आहे.
अगं मी तर म्हणते आहेस म्हणून मी आहे.
हे बघ, स्पष्ट सांगायचं तर तुला लपून छपून पाहत होते मी तेव्हा, खरंच, कारण दरबारी येण्याचं धाडस नव्हतं ना. आता नशिबानं कुठं माझी सवत म्हणून मला लाभले.
सहवत लागला.
हो.
काय आहे, काही गोष्टी नशिबाने मिळतात ग.
नाही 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 नाही, बसायला वेळ नाही.
म्हणजे
बोलायचं मला बरंच काही आहे, बोलायचं बरंच काही आहे.
घाई गडबडीत आली. काय बोलायचंय?
आपला बाळ येऊन गेला, पण राजकर्ते आले होते तेही गेले असं म्हणालीस.
हो, अर्थात अगं आपल्या प्रजेवर संकट म्हणजे आपल्यावर संकट नाही का?
संकट आपल्या प्रजेवर, आणि म्हणून दोघंही गेले. बरं, आले होते म्हणजे तुमचं काहीतरी बोलणं झालं असेल.
होय तर
काय म्हणाले ग?
मी दानवाचा घात करूनच येईन म्हणून म्हणाले.
असं म्हणाले.
परत ते गेल्यानंतर हा काही विचार करत बसला.
हा, काय?
तो मला म्हणाला, ही संधीच आहे, गुरु आश्रमातून सगळ्या गोष्टी शिकून आलोय, या निमित्तानं हे पराक्रम सारे जगाला दाखवण्याची संधी मिळेल म्हणून तोही गेला.
हा, ए बाई,
हा,
त्या दानवांचा शेवट करूनच येणार हे काही त्याने सांगायला हवं. ते काही सांगण्यासारखं आहे.
नाही सांग आता तूच म्हणालीस म्हणून.
कर्तृत्व, शौर्य, पराक्रम राज रक्तातच असतात.
हो,
ते त्यांच्या जवळच नाही, तुझ्या जवळ आहेत आणि माझ्या जवळ आहे, ते काही सांगण्यासारखं आहे.
नाही पण एवढंच सांगून गेले.
त्यापेक्षा वेगळं काहीतरी महत्वाचं.
हा हा हो हो हो, महत्वाचं म्हणजे मुद्द्याचं.
हा, आठव.
आठवायची गरज नाही.
होय, तुला तू विसरणार नाही, मला माहितीये.
मी सहजासहज काही विसरत नाही.
काय परत जुना जुना आठवणीत असतं तुझ्या.
हो हो,
मी ओळखते ना तुला, पूर्णपणे ओळखते. फक्त तू बोलून दाखवणार नाही.
तो माझा मोठा स्वभाव आहे.
हो, बोलायचं तर चटकन पटकन एकच होईल,
काय सगळ्याच गोष्टी सगळीकडे बोलून
उपयोग नाही.
काही फायदा नाही.
माझं तसं नाही, मी पोटात ठेवत नाही, बोलून मोकळी होते. एकदा तर बोलायचं सोडून दे.
तू म्हटल्याप्रमाणे महत्वाचं सांगितलं त्यांनी.
काय काय?
मला म्हणाले, म्हणजे दरबारातून जेव्हा माझ्या मंदिरी आले ना तेव्हा म्हणाले, अगं नलिनी, एवढी ही रोषणाई कशासाठी?
हा,
माझ्यासाठीच ना?
या रोषणाईबद्दल सांगत होते.
मी विचारलं त्यांनी, त्यावर मी म्हणाले,
हे हंडी झुंबर हे काय आजच लावले
पण त्यांना असं वाटलं माझ्या स्वागताची जय्यत तयारी केली.
का?
मी म्हणाले तुमच्यासाठी नाही, आमचा मुलगा 12 वर्षांनी येणार आहे ना, त्याच्या स्वागताची जय्यत तयारी करून वाट पाहते.
हा, नलिनी, हे स्वागताचं झालं. याच्यापेक्षा वेगळं काहीतरी महत्वाचं असेल तर सांग.
आहे तर.
सांग सांग.
त्यानंतर मी म्हणाले, आपण पार्वती भक्ती केली.
काय काय?
प्रत्यक्ष बघ, प्रत्यक्ष रूप काही पाहण्याचं भाग्य नाही, पण समज ते समोर टाकले तर मी देवाला सांगेल, पुढचा जन्म द्यायचा असेल तर मला स्त्री जन्मच दे.
हे बघ बाई ग, मी तुला कोपऱ्यापासून नमस्कार करते.
काय
तू म्हणाले, ते म्हणाले, ते म्हणाले, तू म्हणाले, हे सोडून महत्वाचं काय आहे ते सांग.
आता हेच महत्वाचं.
आता नवरा बायकोचं, आई वडील मुलांचं कौतुक करणार नाही तर शेजारी पाजारी करतील.
अगं पण हेच हेच कौतुकाचं, हे एवढंच महत्वाचं.
महत्वाचं महत्वाचं हे रोजचं झालं. कौतुक असतं की नाही सर्वांच्या घरी रोजच असतं. आणि हे बघ, नवरे काही वेळा बायकांचं कौतुक खोटं सुद्धा करतात. बायकोने चांगलं चांगलं खायला घातलं पाहिजे, मनाप्रमाणे वागायला मिळायला पाहिजे. कुठं तरी नवऱ्याला जायचं असेल तर बायकोचं खोटं कौतुक करायचंच असतं.
हे सामान्य जनांच्या बाबतीत, आमच्या बाबतीत असा प्रकार कधी झाला नाही का बाई?
हा हो, सगळ्याच गोष्टी बोलून दाखवू ना. तर काही गोष्टी आमच्या नकळत असतील तर आम्हाला कुठं माहितीये.
काय झालं माहितीये, बोलणार होते पण ते थांबले कुठे, गेले.
गेले. त्यापेक्षा महत्वाचं काय ते एकदा एकदा आठव आणि सांग मला.
नाही ग, काही नाही.
नाही निश्चित अजूनही विचारते तुला.
मग ते गेले आणि तू आलीस, एवढंच महत्वाचं.
वा ग वा, ते गेले तू आली, तू आली हे गेले. तुला काय वाटलं? तुला ओळखत नाही मी?
ओळखते म्हणजे लग्नापूर्वी नाही, पण लग्न झाल्यापासून आपण एकमेकांना ओळखतो.
हो हो, आता तर अगदी चांगली ओळख पटली मला तुझी.
म्हणजे यापूर्वी काय वरवर पाहिजे ओळख
नाही नाही, तशी म्हणालीस तरी चालेल, पण आता आतून ओळखलं तुला.
आता आपल्या बोलण्याचा
नलिनी, केव्हापासून तुला विचारते मी, महत्वाचं काय आहे ते सांग.
ते होतं ते सांगितलं मी.
पण नाही, हे आता मी सांगते ऐक, याच्यापेक्षा महत्वाचं राजकर्ते आले आणि त्यांनी काय सांगितलं तुला?
हो, काय सांगितलं?
आता पाहिजे काय सांगितलं तुला? आता मी वृद्धापकाळाकडे झुकलो आहे, आता म्हणे मला जमत नाही, म्हणून नव्या पिढीला नवा राजकर्ता.
हो हो,
हो हो, कोण असेल? तुझा बाळ सिद्धांत.
अगं पण तो होऊ नये अशी तुझी इच्छा आहे का?
असं म्हणाले मी, असं म्हणाले.
पण करतोय कुठे?
मग हे तुम्ही माझ्यापासून का लपविला?
अरे देवा,
देवा नाही, देवाला नको, मीच आहे.
म्हणूनच म्हणते अशा प्रसंगाच्या वेळी देवाला
अगं देवाला कशाला हाक देतेस? मला काय ते सांग, काय झालं तुझ्या समोर?
तूच दे
मानलं तर माणसात सुद्धा देव असतो.
आहे बाई, मी मानते.
आतापर्यंत मी सुद्धा तुला देवीच मानत होते, देवी हो देवी.
मानते तुला काय देवी मानत नाही मी.
आता गोड बोलू नको.
काय तुला सांगते, हा विषय काल परवाचा जर असताना तर तुला सांगायला वेळ मिळाली असती.
हा, मग मला सांग, आजच्या दिनी हे सारं ठरलं, बोलणं झालं, त्यावेळी तू मला का नाही हाक दिलेली?
अगं हात द्यायला तू इथं होतीस का?
मी इथं नव्हते, पण याच्या वेळी जेव्हा जेव्हा महत्वाच्या गोष्टी आपल्यात ठरत होत्या, आपल्यात बोलणं होत होतं, तेव्हा तू स्वतःहून मला हाक द्यायची काय चुकी नाही?
बरोबर. अगं देणारच होती, पण थोडी वेळ कुठे मिळाली?
हो, मला हाक देण्यासाठी वेळ नाही.
काळजी करू नकोस. उद्या राज दरबार भरला जाणार आहे आणि हे विचार सर्वांच्या समोर ठेवले जाणार आहे.
हा, ए, सर्वांच्या समोर ठेवणार, सर्व माणसं म्हणजे मी प्रजाजन, मी प्रजाजनाप्रमाणे आहे, इतरांप्रमाणे वाटते मी तुला? मग तुमच्या कुटुंबातील सदस्य वाटत नाही मी तुला, म्हणूनच तू मला हाक दिली नाही.
अगं तू जवळची आहे.
मी जवळचे हेच खुपताय तुझ्या मनात, इथं इथं काळं काळं वावरत आहे.
अगं काय हे बघ, गैरसमज करून घेऊ नकोस ग.
आता समज वाटत आहे.
आता मला सांग, मी तुला सांगितलं नाही, विसरली.
हो,
बरं, एवढी गोष्ट तुला कुठे सांगितली मग?
मी स्वतः ऐकली माझ्या कानाने, तुम्ही बोलत होता तेव्हा.
कधी?
तिकडे नको बघूस.
यापूर्वी? काय ग?
काय
म्हणजे याने जे विचार माझ्यासमोर मांडले तेव्हा तू इथं होती, या दोष माझा नाही, तुझा आहे.
आले होते? नाही,
अगं एवढ्यापर्यंत आलीस, दोन पावलं आत आली असतीस तर काही नडलं असतं.
मुद्दाम मुद्दाम नाही आले.
म्हणजे हा दोष माझा का तुझा?
तुझाच दोष आहे.
कशावरून?
ऐक, तू मला हाक दिली ती नाहीस, ती नाहीस.
हा
आणि त्याही पेक्षा तू माझ्या प्रेमाची, जीवाभावाची सखी नाही, भगिनी म्हणून तुला सांगण्यासाठी इथपर्यंत आले.
हा. अगं आतापर्यंत बहिणी म्हणूनच वागलो, यापुढे सुद्धा वागणार आहे मी.
हो, पण ते संपलं, ते संपलं, आता काही उपयोग नाही त्याचा.
कुठं गेलं काय?
हो, केलं याला कारण काय? माझ्या मनातील विचार सांगण्यासाठी मी इथपर्यंत आले होते.
हो
तर राज्य ते कित्येक दिवस, कित्येक महिने माझ्या महालात येत नाही हे सांगायचं होतं. पण ज्यावेळी इथं पाऊल टाकलं तेव्हा ऐकलं तुमचं बोलणं, तुमचा फल, तेव्हा तुझं कारण सांगायला कळू शकलं.
बघ मालिनी, जे विचार होते ना ते त्यांचे होते.
काय? हो, पण सहभागी तू होतीस,
तेव्हा ते राजा आहे. तेव्हा काही गोष्टी राजाने निर्णय घेणं यात काही अपराध आहे का?
मुळीच नाही.
मग त्यांचा अपराध नाही तर त्याने जो निर्णय घेतलाय ना त्या मताशी आपल्याला सहमत व्हायला हवं.
व्हायलाच हवा. पण मी जर काही इथं असते तर या तुमच्या निर्णयात सहभागी झाले असते. अगदी आनंदाने मी स्वतःहून सांगितलं असतं, माझ्या सौतेच्या नाही, माझ्या भगिनीच्या मुलाला राज्याभिषेक सोहळा करा, त्याला राजकर्ता बनवा.
अगं पण वेळ गेली कुठे?
पण नाही गेली.
आता जर तुला शक्य झालं नसेल तर उद्या राज दरबार भरल्यानंतर या गोष्टी
ए मामुळे, ए जगदंबे, उद्या काय करायचं हे तू मला शिकू नको.
हा? कोण? बघ पण सांभाळून बोल.
काय कशाला घाबरते काय तुला?
बघ अंगावर आली.
आणि मोठी शहाणी मला शिकवणार.
ये ये ग.
नवीन अजूनही
कुणाच्या अंगावर आली?
कुणाच्या म्हणजे तुझ्या.
ये ग ये.
ए ए
म्हणजे तुझ्या मताप्रमाणे मी वाईट आहे ना, मग वाईटच आहे.
अगं कसली तू? तू काय असताना तू तू काय तुझं कसं आहे, खायचे वेगळे आणि दाखवायचं तसे सुद्धा त्याच्यापेक्षा वेगळे.
माझं
काय?
हे सगळे दात देवाने बनविले, दाखवायचे किती आणि खायचे कुठचे, हे कसं त्याने घडविले.
हो हो, सगळं देवावर सोडवायचं. हा,
तेव्हा तू सांगू नकोस मला.
कशी नाही तू डोंगर गेल्याच्या पोटात घातल्या काकीची बाहेरून कशी दिसायला गोरी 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 गोरी, पण हा काळापेक्षा काळं.
अगं चांडाळी, ओळखू शकली नाही ग.
कुणाला तुला?
दूरदृष्टी नाही.
अगं आजच तर तुला खरी ओळखली मी.
अगं माझ्यासारखी बहीण तुला मिळणं भाग्य म्हणायला हवं.
असली बहीण नसलेली बरी. मी एकटी
देवाने
शिल्लक ठेवणार नाही तुला.
तुला तरी काय जिवंत ठेवणार आहे?
तुझं काय करायचं ते मी ठरविणारच आहे.
मी करून दाखवणार आहे.
ऐक, आज तुम्ही निर्णय घेतला, तुम्ही ठरविला राजगादीवर बसेल तो तुझा मुलगा,
हो, त्यानंतर सगळ्या गोष्टी तुझ्याशिवाय खात्यात जाणार आहे.
पण मीच आहे ना, मग मलाही पाहायचंय कसा बसतोय तुझ्या मुलगा राजगादीवर. मी असेपर्यंत तुझ्या मुलाला राजगादीवर मी मुळीच बसू देणार नाही.
अगं तू काय
तुझं झालं.
गेली. अरे देवा, अगं मालिनी, नको ग, नको जाऊस. अगं, मी तुझ्यावर उगाच रागवले, तुझ्यावर उगाच रागवले. यात माझा दोष आहे का? का माझ्या मालिनीचा? मी का रागवले तिच्यावर? नाही रे देवा, चुकले मी. माझी सवत नव्हे, माझ्या सख्खी बहिणीप्रमाणे मी तिच्याजवळ पाहिलं. कधी तिच्याशिवाय माझा हात उठू शकला नाही. किंवा माझ्याशिवाय तिचा पायही इकडचा तिकडे कधी हलला नाही. त्या सवती दोघी वैरी म्हणून एकमेकांच्या अंगावर गेल्या. मी चुकले रे, चुकले, मी चुकले देवा. माझी सवत नव्हे, माझी सख्खी बहीण आहे ती. माझ्या मालिनीच्या पाय गुणाने मी पुत्रवती झाले. माझ्यासाठी ती मोठी आहे, माझ्यासाठी ती मोठी आहे, माझ्यासाठी मोठी आहे. मालिनी, मला क्षमा कर ग, मला क्षमा कर. माझी मालिनी माझ्यावर कधी रागवली तर मी तिच्यावर कधी रागवले नाही. आणि शब्दाने शब्द बोलला, त्याचं रूपांतर भांडणात झालं. देवा, देवा, याच्यासारखं दुसरं पाप नाही रे, पाप नाही. दैवाचा जर.